तुम्ही अशी जाहिरात पाहिली आहे का, जी खूप अट्रॅक्टिव्ह, आकर्षक आणि कमालीची अशी आपल्याला वाटते? ती रिअल आहे की फेक आहे हा जो फरक शोधणे आपल्याला खूप कठीण होऊन जातं. मग ती ॲड्स खरं सांगायचं म्हणजे सी जी आय. मग सी जी आयचा आपल्याला अर्थ माहिती असणे खूप गरजेचं आहे. तर एक डिजिटल जा जादू जिच्या मदतीने आज हजारो लोक लाखो रुपये कमवत आहेत. तर का आहे सी जी आय, त्याचा वापर क-, करून आपण हजारो रुपये कसे कमवू शकतो? संपूर्ण माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. तर आता आपण सी जी आय बद्दल प-, सुरुवातीला माहिती पाहूया. सी जी आय म्हणजे कम्प्युटर जनरेटेड इमेजनरी, म्हणजे संगणकाच्या सहाय्याने तयार केलेली दृश्य जी तुम्हाला प्रत्यक्षात वाटतात पण त्या खऱ्या नसतात. सी जी आय वापरून आपल्या कुठल्याही वस्तूची थ्री डी मॉडेल आपण तयार करू शकतो. म्हणजे जाहिराती असेल, सिनेमा असतील, इंस्टाग्राम रील्स असतील किंवा मोठमोठे जे क-, आपण क-, पिक्चर बघतो, हॉलिवूड पिक्चर बघतो, जे ब-, बॉम्ब ब्लास्टचे जे सीन असतात किंवा जे ॲनिमल्स असतात, जे प्राण्यांचे जे सीन असतात ते खरे असतात का? तर ते खरे नसतात, पण आपल्याला ते रिअलिस्टिक असे वाटतात. म्हणजेच तेच म्हणजे सी जी आय. उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे हवेत तरंगणारी प-, परफ्यूमची बॉटल असेल किंवा जे शूज असतील, पाण्यावरती तरंगणारी, अ, कार असेल किंवा जे आपले, अ, क-, नेकलेस असतात, चमकणारे जे दागिने असतात, जे, जे आणि पूर्णपणे ही ॲनिमेटेड केलेले असतात. मग सी जी आयचा वापर आपल्याला क-, कुठे कुठे करता येऊ शकतो? तर सी जी आयचा वापर जर करायचा म्हणजे सिनेमे बनवण्यासाठी, अवतार, अव्हेंजर्स बनवण्यासाठी केला जातो, जाहिराती करण्यासाठी केला जातो, फॅशन, इलेक्ट्रिक, इलेक्ट्रॉनिक ज्या वस्तू असतात, अ, त्याच्यासाठी आपण ह्याचा वापर करू शकतो. ई कॉमर्स वेबसाईट असतात, ॲमेझॉन असतील किंवा तुमचे स्वतःचे प्रोडक्ट असतील किंवा C G I product, a, animation तुम्ही करू शकता. गेम्स, जे आपण गेम्स खेळतो त्याचे जे, अ, कॅरेक्टर असतात किंवा जे क-, सराउंडिंग असतं, जे क-, वातावरण असतं ते निर्माण करण्यासाठी, अ, जे सी जी आयचा, अ, क-, आपण उपयोग क-, केला जातो. शैक्षणिक व्हिडिओ असतात, म्हणजे थ्री डी, अ, एक्सप्लेन, अ, करण्यासाठी ह्या C G I, C G आयचा उपयोग केला जातो. आणि इंस्टाग्राम किंवा टिकटॉक असेल किंवा तुमचा यूट्यूब चॅनल असेल, तुमचे स्वतःचे प्रोडक्ट असतील किंवा तुम्हाला दुसऱ्याचे प्रोडक्ट घेऊन त्याचे जर ॲड्स बनवायचे असतील तर सी जी आय, अ, आपल्याला आल्या पाहिजेत. मग सी जी आय म्हणजे, अ, कॉम्प्युटर जनरेटेड इमेजनरी आणि ॲड्स म्हणजे वस्तू किंवा सर्व्हिसेस यांच्या आपण जाहिराती करणे म्हणजे ते ॲड्स. मग सी जी आयचा फायदा काय? यासाठी क-, जास्तीत जास्त, अ, अ, शूटिंग लागत नाही, म्हणजे शूटिंगसाठी खूप खर्च येतो, म्हणजे खूप सारे पैसे आपल्याला लागतात, मोठमोठे कॅमेरे असतात, अ, क-, खूप स्टार घ्यावं लागतं, आपल्याकडे स्वतःचा प्रोडक्ट, अ, असणे गरजेचं आहे किंवा कुणाचाही प्रोडक्ट म्हणजे आपल्याकडे काही फ-, फोटोज असणे गरजेचं आहे. अ, तसेच, अ, जे एक ॲनिमेटेड, अ, जी टीम असणे गरजेचं आहे किंवा जे एडिटिंग करतात ती टीम असणे गरजेचं आहे. ह्या सर्व गोष्टी इथे क कमी होतात. म्हणजे ए आयच्या मदतीने हे सर्व सोपं झालेलं आहे आणि C G I ads बनवून तुम्ही लाखो रुपये कमवू शकता. तुम्ही जो स्वतःसाठी क हे करू शकता, प्रमोशन करू शकता किंवा लोकांच्या ज्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसेस असतात त्यांचं तुम्ही ब्रँडिंग करू शकता. ब्रँड इमेज आपली सुधारते. सी जी I product म्हणजे जो आपला प्रोडक्ट आहे त्याची जर तुम्ही जर C G I ad बनवले तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ती पोहोचेल आणि आपले जर प्रोडक्ट ची जर आपण जर ॲड बनवले जर अट्रॅक्टिव्ह असेल तर मग सी जी I वापरून आपण पैसे कसे कमवायचे, आपण सी जी I ad तर कशा बनवायचे ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण पाहणार आहोत, पण पैसे कसे कमवायचे तर तुम्ही फायबरवरती जाऊ शकता. तुम्ही तुमचे फायबरवरती तुम्ही रिझ्यूम देऊ शकता. फायबर अपवर्कवरती सी जी I product तुम्ही तयार करून लोकांसाठी देऊ शकता. तुमचं यूट्यूब चॅनल असेल किंवा दुसऱ्यांसाठी तुम्ही ह्याचे सी जी I ads तुम्ही बनवून यूट्यूब मार्गे यूट्यूबतर्फे किंवा इंस्टाग्रामतर्फे तुम्ही पैसे कमवू शकता किंवा ब्रँड्स किंवा ॲड्स तुम्ही जनरेट करू शकता, लोकांसाठी तुम्ही लावू शकता. किंवा स्वतःच जर तुम्ही जर एखाद्या क्लायंटला सांगितलं की मी तुमची सी जी I ad तयार करू श देऊ शकतो आणि जास्त लाग जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर तुम्ही पोहोचलात तर तुम्ही तुम्हाला जर चांगलाच तो फायदा करून देऊ शकतो. मग आता सी जी I ads आपल्याला बनवायचे तर आपल्याला सुरुवातीला काय पाहिजे? सी जी I ads लावण्यासाठी आपल्याकडे सो आपला प्रोडक्ट असणे गरजेचं आहे. तो जर नसेल तर आपण चॅट जी पी टीच्या मदतीने आपण एक प्रोडक्ट निर्माण करू शकतो. चॅट जी पी टीपासूनच हे सर्व आपण करणार आहोत. पहिला आपण प्रॉम्प्ट देणार आहोत चॅट जी पी टीला. चॅट जी पी टी आपल्याला इमेज देईल. इमेज दिल्यानंतर आपण व्हिडिओमध्ये तिचं क रूपांतर करणार आहोत. व्हिडिओ प्रॉम्प्टसुद्धा आपण त्या चॅट जी पी टीपासून घेणार आहोत. नंतर आपण त्या चॅट जी पी टीलाच आपण सांगणार की आम्हाला ह्याच्यातून साऊंड प्रॉम्प्ट दे. तुम्ही पहिल्यांदा जर जात असाल चॅट जी पी टीवरती तर तुमच्या जीमेल I डीवरून तुम्ही लॉग इन करून जा आणि इथे आपल्याला प्रॉम्प्ट द्यायचं आहे. तुम्ही इंग्लिशमधून देऊ शकता, हिंदी, इंग्लिश, तुम्हाला जी लँग्वेज येते त्या लँग्वेजमधून तुम्ही देऊ शकता. तर मी इथे चॅट जी पी टीला एक प्रॉम्प्ट देते.
मी त्याला प्रॉम्प्ट दिला आयफोन फिफ्टीन प्रोची C G I image generate कर आणि मी इथे इंटर या बटनावरती क्लिक करते. आता आपल्याला जो चॅट जी पी टी आहे ते आपल्याला एक इमेज जनरेट करून देणार आहे. ठीक आहे, खूप छान प्रकारे एक आपल्याला इमेज जनरेट करून दिलेली आहे चॅट जी पी टी. ठीक आहे, मी इथे सेव्ह करते इमेज. स्वतःहून चॅट जी पी टीला एक प्रॉम्प्ट देऊन एक इमेज तयार केली, सी जी I image. तसेच तुम्हाला जर चांगलं जर कुठल्या क्लायंटसाठी जर एकदम चांगलं काम करायचं असेल तर पिंटरेस्ट या वेबसाईटचा तुम्ही वापर करू शकता. मी पिंटरेस्टवरती जाते. तुम्ही जर फर्स्ट टाइम जर जात असाल तर तुमच्या जीमेल I डीने लॉग इन करून जा. आता पिंटरेस्टवरती गेल्यानंतर आपल्याला एक C G I image download करायची आहे. इथे मी एक सिम्पल सर्च बॉक्समध्ये एक हे देते. कुठला कॉस्मेटिक प्रो प्रोडक्ट पाहिजे असेल किंवा कुठलाही प्रोडक्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. मी इथे असं प्रॉम्प्ट दिलेला आहे cosmetic product C G I image आणि इंटर या बटनावरती क्लिक करते. ठीक आहे, कुठलाही तुम्ही कॉस्मेटिक प्रो प्रोडक्ट घेऊ शकता. हे हे सुंदर प्रकारे आहे, हे सुद्धा घेऊ शकता म्हणून तुम्ही.
ठीक आहे, हा जो मी प्रोडक्ट आहे त्याला मी डाउनलोड करते. इथे तीन डॉटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि डाउनलोड इमेज असं तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी ती इमेज आहे ती डाउनलोड केलेली आहे. आता मी पुन्हा चॅट जीपीटी वरती जाते. चॅट जीपीटी वरती गेल्यानंतर ही जी इमेज मी डाउनलोड केली होती तिला मी आता अपलोड करते. ही जी इमेज आहे तिला मी अपलोड केली आहे. प्रॉम्प्ट दिलेला आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी देणार आहे. ठीक आहे, आणि जो प्रॉम्प्ट आहे त्याला मी इथे क्लिक करते आणि एंटर या बटनावरती क्लिक करते. मी असं ही जी डिझाईन आहे ती पिंटरेस्टची आहे आणि ही जी चॅट जीपीटी आपल्याला एक प्रॉम्प्ट देणार त्याच्यावरून मी स्वतःची अशी डिझाईन क्रिएट करणार आहे. आपल्याला कुठलाही कॉपीराईट स्ट्राईक वगैरे काहीच नको आहे, आपल्याला स्वतःची डिझाईन पाहिजे. काही क्लेमची वगैरे काहीच गरज नाही किंवा कोणी जर स्ट्राईक केलं की हा माझा प्रोडक्ट आहे आणि तुम्ही कॉपी केला असं आपल्याला होऊ नये म्हणून मी आपल्याला एक स्वतःचा असा प्रोडक्ट मी जनरेट करणार आहे. प्रॉम्प्ट आहे हा चॅट जीपीटीने मला एक प्रॉम्प्ट दिलेला आहे, त्याला मी कॉपी करते आणि इथे मी पेस्ट करते. ठीक आहे, आणि प्रोव्हाइड इमेज असं मी क्लिक करते. तर आपल्याला चॅट जीपीटी आपल्याला इमेज जनरेट करून देणार आहे. याच इमेजचा आपल्याला वापर करायचा आहे. इंटरनेटवरून कोणत्याही इमेजेस घेऊन ते आपण जशाच्या तशा यूज करू शकत नाही, क्लेम देऊ शकतात ती लोक. ठीक आहे, आता आपल्याला एक ही जी आपली इमेज आहे जी चॅट जीपीटीने आपल्याला इमेज दिलेली आहे ती मी पहिली डाउनलोड करते. ही जी इमेज आहे जी चॅट जीपीटीने आपल्याला दिलेली इमेज आहे आणि तुम्हाला ज्यांनी स्पॉन्सर केलं असेल, जी तुमची स्पॉन्सर इमेज आहे तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. तर आता मी प्लस या चिन्हावरती क्लिक करते आणि इथे ही इमेज आहे चॅट जीपीटीने आता दिलेली, ही इमेज सॉरी डाउनलोड करते. आणि जी सेकंड इमेज आहे, कुठलाही प्रोडक्ट असेल किंवा काही असेल तुमच्याकडे त्याला इथे आपल्याला द्यायची, जी स्पॉन्सर केलेली जी इमेज आहे ती तुम्ही इथे देऊ शकता. तर मी हा प्रॉम्प्ट आहे तिथून कॉपी करते आणि चॅट जीपीटी वरती जाऊन पुन्हा मी हा पेस्ट करते आणि एंटर या बटनावरती मी क्लिक करते. सुंदर प्रकारे आपल्याला चॅट जीपीटीने ही जी इमेज आहे ती जनरेट करून दिलेली आहे. तर ठीक आहे, आपल्याला आता हिचा व्हिडिओ प्रॉम्प्ट आणि साऊंड प्रॉम्प्ट सुद्धा आपल्याला जनरेट करायचा आहे. ही जी इमेज होती ही पिंटरेस्टवरून घेतली, नंतर आपल्याला ही चॅट जीपीटी पासून आपण सेम डिझाईन जनरेट करून घेतली. म्हणजे हा जो आपला प्रोडक्ट झाला आपण त्याच्यामध्ये खूप काही चेंजेस केले, म्हणजे आपण म्हणजे चॅट जीपीटीने प्रोडक्ट आहे किंवा जी स्पॉन्सर जी इमेज आहे ती पण अपलोड केली आणि तिचा आपल्याला हे सीजीआय इमेज आपण बनवून घेतलेली आहे. ठीक आहे, आता आपल्याला हिचा साऊंड प्रॉम्प्ट आणि व्हिडिओ प्रॉम्प्ट जनरेट करायचा आहे. तर ठीक आहे, मी इथे साऊंड प्रॉम्प्ट आणि व्हिडिओ प्रॉम्प्ट जनरेट करते. आपण हे सुद्धा चॅट जीपीटी पासून जनरेट करून घेणार आहोत.
आता आपण पिक्सवर्स डॉट ए आय वरती जायचं आहे. तुम्ही जर फर्स्ट टाइम जर जात असाल तुमच्या जीमेल I D log in करून जा. तर असा आपल्याला इंटरफेस पाहायला भेटतोय. तर ठीक आहे, इमेज डाउनलोड केल्यानंतर पिक्सवर्स वरती यायचं आहे आणि ही इमेज आहे तिला मी इथे अपलोड करते आणि जो आपला व्हिडिओ प्रॉम्प्ट आहे चॅट जी पी टी पासून घेतलेला मी इथे पेस्ट करते आणि जो साऊंड प्रॉम्प्ट आहे तो सुद्धा आपल्याला इथे पेस्ट करायचा आहे. आणि क्रिएट या बटनावरती तुम्ही क्लिक करा. म्हणजे आपला जो व्हिडिओ आहे म्हणजे जी सी जी I ad आहे ती जनरेट होते, खूप सुंदर प्रकारे दिसत आहे. तुम्ही कोणताही टेक प्रोडक्ट असो किंवा फूड प्रोडक्ट असो किंवा तुमचा स्वतःचा प्रोडक्ट असो, तुम्हाला कोणी स्पॉन्सर केलेला असो, त्याची तुम्ही इथून सी जी I ad पूर्णपणे फ्रीमध्ये बनवू शकता. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.